कोणाकोणाला इंग्लिश वाचता येत नाही? हात वरती करा. बरं, त्यांना इंग्लिश वाचता येत नाही त्यांच्यासाठी आपण आजपासून काय करणार आहे? इंग्लिश वाचनाचा सराव घेणार आहे. तयार आहे मग सर्व? तयार आहे सर्व? ठीक आहे. बघा, या बोर्डवर तुम्हाला काही शब्द दिलेले आहेत, हे तुम्हाला वाचायचे आहेत. तुम्हाला वाचून दाखवणार आहे. बघा, ए सेज काय होतं? ॲ. ए सेज अ पण होतं, ए सेज ए पण होतं. तर आपण आज ए चा उच्चार ॲ करणार आहे. ए चा उच्चार ॲ करायचा. वाच दीप.
B says B plus A says A, B A B. C says K plus A says A, C A K. D says D plus A says A, D A D. F says F plus A says A, F A F. G says G plus A says A, G A G. H says H plus A says A, H A H. J says J plus A says A, J A J. L says L plus A says A, L A L. M says M plus A says A, M A M. N says N says N plus A says A, N A N. P says P plus A says A, P A P. R says R plus A says A, R A R. S says S plus A says A, S A S. T says T plus A says A, T A T. V says V says V plus A says A, V A V. Y, Y says Y plus A says A, Y A Y. Z says Z plus A says A, Z A Z.
छान वाचलंय ना? तर दीप दीपसाठी आपण डोसा ताडी वाजूया. पुढील शब्द आपल्याला वाचन करायचे आहे, तर ते पुढील शब्द आपल्याला समर तुला वाचायचे आहेत. ये पुढे.
F A F D F
बरोबर. बघा त्यांनी कसं वाचलं? वाचलं एफ ए फॅ, एफ सेज फ, ए सेज या, फॅ आणि डी डी सेज ड. कुठला शब्द तयार झाला? फॅड. पुढचा वाच.
T H W A D bed.
very good. थांब दोन मिनिटं. बघा, याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय? ए पर्यंतचं जे अक्षर आहे ते एकत्र वाचायचं आहे. जसं की एफ ए फॅ, एच ए हॅ आणि पुढचा उच्चार तुम्हाला त्याला लावायचा आहे. मग पहिला शब्द काय होईल? एफ ए डी फॅड, दुसरा एच ए डी हॅड. पुढचा वाच समर.
M A D mat.
हम्म
B A D bed.
D A D A D dad.
Very good.
L A D lad. R A D
आवाज मोठा कर.
S A D sat. B A T bat. C A T cat. F A T fat. G A T Cat.
Gat.
H A T hat. M A T mat. P A T pat. R A T rat. H A T sat. A N an. M A N fan. S A N fan. B A N ban. C A N bat. C A N cat. M A N man. P A N pan. R A N ran.
Very good. Clap for Samar. आजपासून आपण इंग्रजी वाचनाचा सराव घेणार आहे. ज्या मुलांना english वाचता येत नाही त्यांना सुद्धा या पद्धतीने english वाचता येईल. त्यामुळे हे सर्वांनी याचा सराव करायचा, हे शब्द लिहायचे आणि वाचनाचा सराव करायचा आहे. आवडला?